हाय मित्रांनो, नमस्कार. मी रोहित साळवे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टर आलेले. आपल्याला शेतामध्ये आता पेराचं आहे हरभरं, तर आता पेराचं आहे आता. चला मग मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला मग आता. या मित्रांनो, हे पेराचं आपल्याला आता हरभरं दप्तरी नावाचं आहे ते. या मित्रांनो, पेराला सुरू झालेले आहे आता.
हे बाय, असं असं ते एक हात चालू, एक हात पुन्हा दुसरा सुरू. याला म्हणते पेरणं. ते पाय, मूठ झाले की ते मूठ लगेच दोन्ही तयारच राहिलं पडतंय.
या मित्रांनो, अजून पुन्हा पूर्ण चिखल आहे आपल्या शेतामध्ये. पाऊस पडला होता आपल्याकडं. इथून हे पेरल्याच्या नंतर खालच्या शेतामध्ये म्हणून पेराचा मित्रांनो आपल्याला इकडं खाली.
या मित्रांनो, जमीन बघा किती भारी दिसते आता. हरभरा ते टाकलं त्याच्यामध्ये. या मित्रांनो, इकडं पेरले आहे घराच्या जवळ. या मित्रांनो, इकडं पेरून झालेलं आहे आपलं हरभरा. आता त्या दुसऱ्या शेतामध्ये जायचं आपल्याला. या मित्रांनो, पेरणं सुरू आहे आपलं अजून. इकडं पेरला बघा, इकडं पेरला बघा आणि घराच्या समोर पण पेरलं. आता दुसऱ्या शेतामध्ये पेरायचं आपल्या. तेव्हा मित्रांनो, पेरणं सुरू आहे आपलं अजून थोडंसं राहिलं आता या साईडला. मागचं घराच्या मागून तिकडं समोरून पेरलं, इकडं पण पेरलं बघा. या मित्रांनो, इकडं पेरून झालेलं आहे आपलं हरभरा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये आपला हरभरा उगून आल्यावर.